म्हशीला सोडून मगरीने काढला पळ. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओत काही व्हिडिओ हे जंगली प्राण्यांच्या शिकारीचे असतात. जंगली प्राणी कशा पद्धतीने शिकार करतात जेवण्यासाठी पूर्वी डिस्कवरी किंवा नॅशनल जिओग्राफिक चॅनल लावून टीव्ही पुढे बसावे लागत होते. आता मात्र मोबाईलवर या गोष्टी पाहणे शक्य झाले आहे. जंगली प्राणी जशी जमिनीवर शिकार करण्यात तरबेज असतात तशीच पाण्यात शिकार करण्यात मगर तरबेज असते. एकदा का तिच्या तावडीत शिकार आली की मग तिचे वाचणे जवळजवळ अशक्य असे समजा. पण कधी कधी शिकार बनत असलेल्या प्राण्यांच्या सोबत नशीब असले की ते या हल्ल्यातून सुखरूप वाचतात. अशीच घटना एका म्हशीसोबत घडली आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका नदीच्या काठावर काही म्हशी पाणी पीत उभ्या आहेत. याच वेळी म्हशींचा कळप अचानक उधळायला लागतो, कारण अचानक एक मगर एका म्हशीवर हल्ला करते. मगर पाण्यात लपून बसलेली असते. ती अगदी वाऱ्याच्या वेगाने म्हशीवर हल्ला करत तिचे तोंड जबड्यात पकडते. यामुळे सर्व म्हशी घाबरून सैरावैरा पळू लागतात. मगरीच्या तावडीत सापडलेली म्हशी सुद्धा घाबरते, पण ती धीर सोडत नाही. ती तशीच मगरीला खेचत खेचत वर आणते, पण तरीही मगर म्हशीला सोडत नाही. मग म्हैस पुन्हा प्रयत्न करते आणि मगरीला आणखी वर आणते. यावेळी इतर म्हशी तिच्या जवळ येतात, पण हे पाहून मगर पाण्यात पळ काढते. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक जणांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.